नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज आपण बोलणार आहोत पाचोरा तालुक्यातील झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीबद्दल. शांतता समितीची ही बैठक केवळ गणेश उत्सव किंवा ईद दुर्गोत्सवाच्या नियोजनापुरती मर्यादित नव्हती, तर या बैठकीत समाजाला एक मोठा संदेश देण्यात आला. मंडळांनी मूर्तीची उंची न वाढवता विचारांची उंची वाढवावी, हा संदेश थेट आपले आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिला. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी भवनात ही बैठक पार पडली. अध्यक्षस्थान होते आमदार किशोरआप्पा पाटील, तर प्रमुख उपस्थिती होते अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर. यांच्यासोबत व्यासपीठावर होते प्रभारी डीवायएसपी अरुण आव्हाड, तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, नगरपालिका मुख्याधिकारी मंगेश देवरे, विद्युत मंडळाचे अधिकारी भरत उकलकर, तसेच पिंपळगाव पोलीस स्टेशनचे एपीआय वर्मा, सभागृहात गणेश मंडळाचे पदाधिकारी, विविध सामाजिक संस्था, पोलीस कर्मचारी, महसूल अधिकारी, महिला प्रतिनिधी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक विशेष क्षण म्हणजे या दिवशीची कविता नेरकर मॅडम यांचा वाढदिवस होता. आमदारांनी त्यांना पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या आणि संपूर्ण सभागृहात टाळ्यांच्या गजरात दुमदुमला गेला. बैठकीत पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी स्पष्ट केले, या बैठकीचे उद्दिष्ट आहे सामाजिक शांतता राखणे, धार्मिक ऐक्य वृद्धिंगत करणे आणि कोणत्याही प्रकारच्या अडचणीशिवाय उत्सव साजरा करणे. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी महिला सभागृहावर भर दिला. त्यांनी सांगितलं, प्रत्येक मंडळांना महिलांना नियोजन समितीचे स्थान द्यावे, यामुळे उत्सव अधिक संस्कृत बनेल. त्याचबरोबर एक खिडकी अभियान राबवून मंडळांना परवानगीसाठी त्रास होऊ नये अशी सूचना त्यांनी महसूल व नगरपालिका अधिकाऱ्यांना दिली. तहसीलदार विजय बनसोडे यांनी सांगितलं की गणेश उत्सव आणि ईद दुर्गोत्सव समाजातील बंधुभाव वाढवण्यासाठी संधी आहे. ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण, कायद्याचे पालन आणि सार्वजनिक सुव्यवस्था हा प्रत्येक मंडळाने लक्षात घ्यायला हवं. नगरपालिकेचे सीओ मंगेश देवरे यांनी अंमली पदार्थाबद्दल कठोर इशारा दिला. उत्सव काळात अंमली पदार्थाचा वापर पूर्णपणे टाळावा यासाठी मंडळाने पुढाकार घ्यावा. या बैठकीचे उत्कृष्ट बिंदू ठरला. आमदाराचा संदेश आहे, मंडळाने मूर्तीची उंची वाढवण्यापेक्षा विचारांची उंची वाढवावी. गणेश उत्सव हा केवळ धार्मिक कार्यक्रम नाही, तर सामाजिक संस्कृती शाळा आहे. युवकांनी यातून सकारात्मकतेचे बीज पुरावे. त्यांनी वीज वितरण कंपनीला विशेष सूचना दिल्या. उत्सव काळात वीज पुरवठा खंडित होणे तसेच शाळा, समाज संस्था आणि मंडळ यांच्या समन्वय साधून कार्यक्रमात अधिक शिस्तबद्ध व्हावा. बैठकीत सर्व सदस्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. प्रत्येक मंडळाने महिलांचा सहभाग वाढवणे, एक खिडकी अभियान राबवणे, वर्गणीसाठी कुठल्याही प्रकारची सक्ती न करणे, प्रत्येक मंडळाकडे एक जबाबदारी कर्मचारी उत्सवभर तैनात असणे, अंमली पदार्थापासून दूर राहून स्वच्छ वातावरणात उत्सव साजरा करणे, मूर्तीची उंची न वाढवता विचारांची उंची वाढवणे, वीज पुरवठा अखंडित ठेवणे, पोलीस पथके आणि स्वयंसेवकांचा मदतीची सुरक्षिततेची हमी देणे. शेवटी राष्ट्रगीताच्या गजरात बैठकीचा समारोप झाला. प्रत्येकाने एकमताने ठरवलं की पाचोरा तालुक्यातील गणेश उत्सव आणि ईद दुर्गोत्सव हा समाजातील बंधुभाव, धार्मिक ऐक्य आणि सुरक्षिततेचे आदर्श ठरेल. आणि सर्वात मोठा संदेश या बैठकीतून बाहेर आला, गणेश उत्सवाचा गाभा मूर्तीची उंची नव्हे तर समाजातील विचारांची उंची आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? आपण गणेश उत्सवातून विचारांची उंची वाढवण्यासाठी तयार आहात? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.